शपथ कधी घेताय?
तुझ आता तू आला तर आमचं एक्सपान्शन होईल ना,
हो, आता किती कधी आलं तुम्ही जी शपथ नाही म्हटलं, आम्ही सगळे वाट बघतोय.
होय की नाही?
आता हे आले, अजित पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता जयंत पाटील एक येणार आहे तिकडनं आणि इकडनं तू येणार आहेस, म्हणजे आपल्याला
हा हा, मी येणार आता तर राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय ते सांगा.
आपण बरोबर घेऊ ना
आता सगळे फाउंडर मेंबर तुम्ही खरे शिवसेनेचे, त्या शिवसेनेचे आणि ह्या शिवसेनेचे तुम्हाला कधी करणार सांगा?
दोन्हीची. मग आता ते होईल ना, आता तू आल्यानंतर होईल, नाही तर तू तरी शिंदे साहेबांना सांग.
कधी पण पण आम्ही सांगतोय की ज्यांनी उठाव केला त्या लोकांना दिलं पाहिजे. आम्ही काय कधी येणार? आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे लोक.
नक्की.
नक्की शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे.
वायकर बी असंच म्हणत होता.
नाही नाही, वायकर असून ते त्यारी म्हणत असतील ते हे असतील, पण आम्ही उद्धव बाळासाहेब. शपथ कधी घेताय?
तुझ आता तू आला तर आमचं एक्सपान्शन होईल ना,
हो, आता किती कधी आलं तुम्ही जी शपथ नाही म्हटलं, आम्ही सगळे वाट बघतोय.
होय की नाही?
आता हे आले, अजित पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता जयंत पाटील एक येणार आहे तिकडनं आणि इकडनं तू येणार आहेस, म्हणजे आपल्याला
हा हा, मी येणार आता तर राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय ते सांगा.
आपण बरोबर घेऊ ना
आता सगळे फाउंडर मेंबर तुम्ही खरे शिवसेनेचे, त्या शिवसेनेचे आणि ह्या शिवसेनेचे तुम्हाला कधी करणार सांगा?
दोन्हीची. मग आता ते होईल ना, आता तू आल्यानंतर होईल, नाही तर तू तरी शिंदे साहेबांना सांग.
कधी पण पण आम्ही सांगतोय की ज्यांनी उठाव केला त्या लोकांना दिलं पाहिजे. आम्ही काय कधी येणार? आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे लोक.
नक्की.
नक्की शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे.
वायकर बी असंच म्हणत होता.
नाही नाही, वायकर असून ते त्यारी म्हणत असतील ते हे असतील, पण आम्ही उद्धव बाळासाहेब.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.